कुडाळ येथील स्वामी भक्त गेली 25 वर्ष गुरुपौर्णिमेनिमित्त अक्कलकोट वारी करत असतात. कुडाळ शहरातील स्वामी भक्त प्रभाकर कुंटे तसंच इतर स्वामी भक्त दरवर्षीप्रमाणे गुरुपौर्णिमेनिमित्त अक्कलकोट इथं जाण्यासाठी दिनांक 8 जुलै रोजी कुडाळ डेपोची पणजी अक्कलकोट गाडीचं रिझर्वेशन मिळण्याकरता कुडाळ बस स्थानक आवारातील रिझर्वेशन काउंटरजवळ दिनांक 28ला संपर्क केला असता सदर बस पूर्णतः फुल असण्याचं सांगण्यात आलं. तसंच 2 दिवसानंतर सुद्धा सदर ठिकाणी विचारणा केली असता गाडी फुल असण्याचं कारण सांगण्यात आलं. त्यानंतर त्यांनी सदर गाडीत बुकिंग मिळवण्याकरता किंवा इतर गाड्यांचा पर्याय शोधण्याच्या दृष्टीनं प्रयत्न सुरू केले. बस डेपोमध्ये जाऊन त्या ठिकाणी रिझर्वेशन संदर्भात पाहणी केली असता त्याच तारखेला बसमध्ये तब्बल 20 ते 22 सीट्स खाली असल्याचं निदर्शनास आलं. यानुसार आज स्वामी भक्तांसह माजी नगरसेवक राकेश कांदे यांनी कुडाळ बसस्थानक आगार प्रमुख रोहित नाईक यांच्याशी चर्चा केली. सदर रिझर्वेशन काउंटरवर उत्तरं देणाऱ्या कर्मचाऱ्यावर कारणे दाखवा नोटीस बजावण्यात यावी, 20 ते 22 सीट्सचे पैसे पगारातून त्याच्या वसूल करण्यात यावे आणि सदरच्या व्यक्तीला सदर काउंटरवर ठेवण्यात येऊ नये अशी मागणी यावेळी करण्यात आली की जेणेकरून स्वामी भक्तांना आणि त्या गाडीतून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना यापुढं कोणताही त्रास होऊ नये आणि प्रवाशांना तसंच स्वामी भक्तांना समर्पक उत्तरं त्या ठिकाणी मिळावी असा कर्मचारी त्या ठिकाणी नेमणूक करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. आणि याची दखल घेत तात्काळ बुकिंग देण्याच्या सूचना आगार प्रमुख रोहित नाईक यांनी रिझर्वेशन काउंटर कर्मचारी यांना दूरध्वनीवरून केल्या. यावर पूर्ण नियंत्रण आगार व्यवस्थापक म्हणून तुमचं असलं पाहिजे असंही आगार प्रमुखांना स्वामी भक्तांनी सांगितलं आणि यापुढं अशा कोणत्याही गोष्टी खपवून घेतल्या जाणार नाही असं यावेळी सांगण्यात आलं. यावेळी प्रभाकर कुंटे, पोखरणकर, गोलतकर यांच्यासह इतर स्वामी भक्त उपस्थित होते.
ज्येष्ठ नागरिक आहेत आणि अक्कलकोटची गाडी जाते इथनं, ती 8 तारीखला गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं ती गेली 25 वर्ष गुरुपौर्णिमेला जात आहे अक्कलकोटला.
हं. ओके.
जवळपास की नाही 8 दिवस आधी की नाही त्या गाडीचं रिझर्वेशन संदर्भात खाली का तिकडे रिझर्वेशनच्या याच्यामध्ये चौकशी केली तर गाडी 8 तारीखला पूर्णपणे फुल आहे म्हणून सांगितली त्यांना, गाडीत सीट उपलब्ध नाही.
हं. खाली आहे बुकिंग ऑफिसकडे.
त्याच्यानंतर काय झालं, त्यांनी सांगितलं गाडी फुल म्हणून सांगताय, चौकशी कर.
हां.
त्याच्यानंतर आमचे काही इथे पदाधिकारी आहेत किंवा काही ओळखीचे मित्र आहेत, त्या अनुषंगाने आम्ही आतमध्ये चौकशी करण्याच्या दृष्टीने चौकशी केली.
हं, हं. हं, हं.
पूर्ण जर बघितलं ना तर त्यामध्ये 22 सीट काल काहीतरी खाली आढळलं. आता किती आहेत माहिती नाही, पण तुम्ही मला सांगा जरा.
हं.
तिकडे रिझर्वेशन फुल आहे म्हणून जवळपास ते 8 दिवस आधी सांगताय. मग गाडी खाली जाण्यासाठी हे काम करतायत की फुल जावी असा उद्देश आहे की काय आहे नक्की उद्देश त्यांचा काय आहे?
कोण होतं? कोणी सांगितलं तिथं? काय नाव वगैरे?
त्यांचं नाव आहे की असं काम करतायत की काय? तर त्यांना आ 8 तारखेला
किती 8 तारखेची का? 8 तारखेची.
पणजी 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 अक्कलकोट, पणजी अक्कलकोट.
पणजी अक्कलकोट गाडी आपली जाते ती डेपोची.
आम्ही गेलेलो 28 तारीखला रिझर्वेशन.
28 तारखेला ते जाऊन गाडी पूर्णपणे फुल सांगतायत साहेब.
आम्ही 28, हो, 28ला गेलो होतो आम्ही, शनिवार होता.
आता कालच आतमध्ये ना तावडे साहेब पण होते आणि दुसरे पण होते, त्यांच्याकडे आम्ही येऊन इथे चौकशी केली तर तिथे 22 सीट खाली आढळल्या तिथे.
ओके. 8 जुलै.
आता निदान देवाला तरी असं फसवू नका ना, देवाच्या याला जातात भाविक आणि जर असं व्हायला लागलं तर काय उपयोग आहे मला सांगा. त्याच्यानंतर ते विजापूर गाडीचं बघत होते, उस्मानाबाद गाडीचं बघत होते, धड उत्तर त्यांना चांगली तरी सांगायला पाहिजे ना, व्यवस्थित माहिती तरी.
वालावलकर होते का?
हो.
अच्छा, काय
आता खाली आहे काय बघा ती स्टेटस आधी बघा 8 जुलैला काय ते.
सध्याचं स्टेटस चेक करा ना, सध्याचं स्टेटस तुम्ही चेक करा, म्हणजे किती गाडी खाली आहे आणि काय आहे ते समजेल ना. आणि त्या तारखेला किती बुकिंग होतं काय होतं ते स्टेटसनुसार समजेल ना तुम्हाला. गाडी खरोखरच फुल होती काय होते.
हो.
हां, कारण पर डेचं बुकिंग समजतं ना, बाबा आजचं बुकिंग 20 सीट झालं, कालचं बुकिंग 10 सीट झालं.
समजणार ना. आता 28 तारीख पासून हे राऊंड मारतात, 28 तारीख पासून.
हां, आता ते किती तारखेला गेले ते 28 तारखेला काय स्टेटस होतं त्या बुकिंगचं स्टेटस चेक करा ना, म्हणजे तुम्हाला समजेल ना.
28 तारखेला तुम्ही गेला होता का?
हे बघा, हे सगळे हे बघा.
हॅलो, तुम्ही रिझर्वेशनला आहे का? 28 तारखेला काही ज्येष्ठ नागरिक तुमच्याकडे आले होते पुणे पणजी ते अक्कलकोट गाडीचं रिझर्वेशनसाठी.
29 CCTV आहे.
मग त्यांना तुम्ही सांगितलं होतं का गाडी फुल आहे म्हणून, रिझर्वेशन अवेलेबल नाही?
तिकडे तिकडे रस्त्यावर.
अक्कलकोट म्हणजे 8 तारखेची, 8 तारखेची गाडी, 8 जुलैचं रिझर्वेशन त्यांना पाहिजे होतं, पणजी ते अक्कलकोट. 28ला शनिवार.
8 8 जुलै.
हां, तर त्यावेळेस ते आले होते तुमच्याकडं पणजी ते अक्कलकोट. नाही, फुल आहे म्हणून असं सांगण्यात आलं तुमच्याकडनं, असा विषय आहे तो. नाही नाही नाही, गाडीच फुल आहे असं सांगण्यात आलं. हम्म. बरं, आता तिथं आहे का त्याच्यामध्ये शिल्लक दिसतं? हां, बरं. किती वेळ लागेल म्हणाले ते? चालेल चालेल, ठीक आहे. मग चालू झालं ना तर मग त्यांना पाठवतो. नाही, पण असं तसं काय माहिती आहे का, तिथं चेक करू नाही का नाही असं सांगितलं नाही पाहिजे की बाबा तुमची गाडी फुल आहे म्हणून अशी, कारण गाडीला काल चेक केलं ना, 22 काहीतरी 22 सीट शिल्लक होते. 8 8 8 जुलै.
तेच ना, पण ते तुमच्याकडनं तसं सांगण्यात आलं असं त्यांची तक्रार आहे. हां,
दोन वेळा विचारलं होतं,
दोन वेळा विचारलेलं आहे त्यांनी. ते माझ्याकडं आता हां केबिनला
दोन वेळा गेलो.
शनिवारी आणि सोमवारी.
आलेले आहेत.
आणि काल आम्ही आलो.
आणि इथले प्रॉपर आहे ते कुंटे म्हणून, ते स्वामींचं सगळे इथे अक्कलकोटच्या सगळ्या वस्तू वगैरे मिळतात त्यांना.
हां, इथले कुडाळातले प्रॉपर. ऑफिसात या, ऑफिसात इकडे इकडे
दिसत नव्हती. नाही, मग दिसत नव्हती तर तसं सांगायला पाहिजे होतं त्यांनी फुल आहे असं
ऑफिसात या, इकडे
हो, असंच पाहिजे ना,
कसं काय सांगितलं
समोर ये,
फुलं म्हणून सांगू नका
त्यांनी?
समोर ये.
ना. दिसत नाही तर ॲक्च्युअल.
जर कॉम्प्युटरमध्ये, हां बरोबर आहे, त्याचा रूट चेंज झाल्यामुळे जर कॉम्प्युटरमध्ये दिसत नसेल तर तसं सांगितलं पाहिजे किंवा सर्व्हर डाऊन आहे वगैरे, काय फुल आहे असं सांगणं चुकीची माहिती.
साहेब, शनिवारी सांगितलं, मग सोमवारी पण तेच सांगितलं.
शनिवारी सांगितलं, सोमवारी सांगितलं, नाहीच.
तेच सांगितलं.
आम्ही किती हे केली, नाहीच.
3 दिवस कॉम्प्युटरची गोष्ट नाही.
हां हां हां.
फुल आहे हो मला.
नाही, सोमवारी पण तसंच सांगितलं म्हणतात, सोमवारी सुद्धा.
हा?
त्यांनी साहेब 4-5 जणांना ना संपूर्ण हे केलं त्यांनी, त्याच्यामुळे हे सगळं बाहेर आलं, नाही तर समजलं पण नसतं.
बर.
दुसऱ्या तिसऱ्या गावातला कोण असताना तर शोधत पण बसला नसता.
आणि ह्या कुडाळ गाडीसाठी आम्ही किती प्रयत्न करतो ह्यांना माहिती आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आम्हाला ती
नाही, एवढी गाडी
बर, ठीक आहे.
गाडी पाहिजे.
तर ते चालू झालं का नाही तुम्हाला मी पाठवतो तिकडं हो.
ती चांगली चालली आहे ना, ती चालू राहायला पाहिजे. तुला नातं आहे ना ते अक्कलकोट कुडाळ
चालेल.
आहे.
हां,
कारण तुम्हाला सांगतो, हे दोन वेळा जाऊन आले, त्यावेळी सुद्धा उत्तर काय दिलं त्यांनी, फुल आहे म्हणून दिलं.
हम्म,
माझं म्हणणं आहे जेवढे सीट खाली आहेत ना तेवढे त्यांच्याकडनं ते तिकिटाचे पैसे घ्या, ते शासनाचं नुकसान करू नका म्हणून सांगा.
हम्म,
आणि ते कारणे दाखवायची एक नोटीस पाठवा त्यांना. नाही त्याचं कारण काय साहेब म्हणतो, कशाला सांगतो माहिती आहे, हे जर असं झालं ना तर ती गाडी बंद होणार आणि ते कुडा आणि अक्कलकोट ना आणि शासनाचं हे नुकसान करतायत हे असं, त्यांना काय गणत नाही आहे का मला सांगा.
हम्म. नाही, बंद नाही, गाडी बंद होत नसते, लॉंग रूटची गाडी बंद नाही होत.
तुम्ही इथे चांगलं काम करतायत आणि ते जर असे वागले तर काय उपयोग आहे मला सांगा. आता हे प्रवासी सोडून इतर जर गावातले प्रवासी असते तर दुसरा काय म्हणणार, अरे गाडी फुल आहे, चल दुसरी कुठली ती गाडी बघूया, झालं डेपोचं नुकसान.
हम्म, हम्म,
माझा हा भांडण्याचा किंवा हे करण्याचा उद्देश नाही आहे. माझं काय म्हणणं आहे, स्वामी भक्तांना सुद्धा फसवू नका एक.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट, गुरुपौर्णिमेला ते 25 वर्ष जात आहेत, त्यांच्यासाठी
बरोबर.
25 वर्ष माझी वारी आहे,
मी मुद्दाम आलो.
हां,
वारी आहे माझी. आणि मध्ये देखील, मध्ये मी जातो, एक मध्ये 4-5 वेळा जातो आणि ह्याच गाडीने जातो.
नाही होईल. आता आज काय झालंय, 1 तारखेपासून महामंडळाने एक नवीन आता योजना काढलेली आहे, जे कमी गर्दीच्या हंगामामध्ये, म्हणजे सध्या आता कमी गर्दीचाच हंगाम चालू आहे हा, त्याच्यामध्ये आगाऊ आरक्षण बुकिंग म्हणजे ॲडव्हान्स बुकिंग जी करणार आहेत प्रवासी त्यांना 15% डायरेक्ट सवलत देणार आहेत.
हां हां.
15% सवलत कमी गर्दीच्या हंगामामध्ये.
नाही पण मी काय म्हणतो साहेब, सवलत केव्हा मिळणार ज्यावेळी तुम्ही ती हेच करत नाही आहेत तुमचे माणसं.
हो हो, नाही नाही, त्याच्यामुळे त्याचं अपडेशन सध्या आता चालू आहे. आता मी फोन केला ना, अपडेशन चालू आहे.
आता तिथे दुसरं काय सांगतो माहिती आहे, तिथे विजापूर कुडाळ गाडी, कुडाळ विजापूर गाडी जाते, त्याच्यानंतर दुसरी कुठली उस्मानाबाद जाते गाडी.
काल मी काल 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 हो उस्मानाबाद
हम्म.
तर सोलापूरपर्यंत जाण्यासाठी बा कोल्हापूरपर्यंत रिझर्वेशन किंवा अन्य कुठल्या बाबींची जर चौकशी केली ना तर त्याच्यावर समर्पक उत्तर देणारा माणूसच नाही आहे तिकडे.
हां,
नाही तिथे.
म्हणजे एखादा कोऑपरेट करणार किंवा तुम्ही आता जी माहिती समजावून, तुम्ही जी
रिझर्वेशनसाठी का?
मी काल त्यांना स्वतः संध्याकाळी गेलो, सकाळी.
माहिती समजावून सांगतात ना तसा कोणतरी माणूस तिकडे पाहिजे. आता दुसऱ्या तिसऱ्या गावातला जर आला, आता हे सिटीतलेच आहेत म्हणून सोडून द्या, आजूबाजूच्या गावातले आले असते ते काय म्हणणार होते, गाडी फुल आहे चल कोल्हापूरला जाऊया, कोल्हापूरहून पुढे जाऊया.
रिझर्वेशनला फिक्स आमचे कर्मचारी तावडे असतात आणि त्यांच्या आठवडा सुट्टी किंवा रजेच्या दिवशी.
तावडे आता काल तावडेनी बघल्यामुळे हे बाहेर आलं, हे 22 सीट काय 20 सीट आहेत म्हणून.
हां, तेच ना. आणि त्यांच्या आठवडा सुट्टी आणि जर रजा असेल तर त्याच्याऐवजी मग दुसरा पर्यायी कर्मचारी असतो. कधी वालावलकर असतील, कधी ते कुंभार मॅडम असतील, कधी असं पर्यायी
आता त्यांनी 2 वेळा त्यांनी विचारून साहेब असं ज्येष्ठ नागरिक परतून जात आहेत म्हणून आम्ही मुद्दाम आलो. त्याच्यावर तुम्ही असं करते गाडी चालण्याच्या दृष्टीने त्याच्यावर काही ते करा. एक दुसरी गोष्ट, नरसोबावाडी गाडी चालू आहे ना दुपारची काहीतरी, ती आता बंद केली सध्या.
हो. नाही, बंद केलेली ती, बंद केली.
मग ती गाडी जी चालू होती ना ही कोणाला माहीतच नाही, म्हणजे ती पेपरमध्ये आली पाहिजे किंवा काय बुवा नरसोबावाडीतनं गाडी 3-3:30ला सुटते.
हां, हां, हां. नाही, सीटनेबल आपण ती केली होती चालू, पण आता काय झालं, शाळा वगैरे चालू झाल्या आणि आपल्या कर्मचारी शॉर्टेज असल्यामुळं आपल्या तालुक्यातल्या ज्या शाळांच्या फेऱ्यांना चालक डबल डबल पाठवावं लागतं, मग ते आपल्याला नाही इलाज असतो, बंद करावं लागतं असं आहे.
हां बरोबर. म्हणजे माझं म्हणण्याचा उद्देश काय साहेब, ती गाडी चालू ज्यावेळी झाली ना त्यावेळी मागे वासुदेवानंद ट्रेड सेंटरकडे ना STचे पदाधिकारी आणि तुमचे कदाचित विभाग नियंत्रक आले होते वाटतं, मग तिकडे चर्चा झाली ना त्यावेळी ते सांगत होते नरसोबावाडी गाडी चालू आहे म्हणून 3:30च्या दरम्यान आहे.
हम्म. हां हां हां. हम्म.
ती गाडी चालू आहे ही लोकांना माहीतच नाही आहे. उदाहरणार्थ आता ती म्हणा, शिर्डी म्हणा, जर अक्कलकोट म्हणा, हे कसं तुळजापूर म्हणा, ह्या ज्या गोष्टी आहेत ना ती भाविकांना जाण्यासाठी सोयीच्या आहेत ना, हे पब्लिश व्हायला पाहिजे.
अच्छा. हम्म, हम्म,
लोकांना जर समजलंच नाही की इथनं जाणारी गाडी आहे किंवा आता गाणगापूरमध्ये जाते टायमिंग एक कुठली तरी जायची बा, सावंतवाडी गाणगापूर चालू केलेली वाटतं, आता चालू आहे का माहीत नाही याला सीझनला.
हम्म. ह्याची आहे, कणकवली आहे, कणकवलीची पण बंद आहे आता.
हां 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 ती असेल. मग ते माझं म्हणण्याचा उद्देश काय, तुमची जाते त्या टायमिंगला नाही जनतेपर्यंत पोचतच नाही आहे, मग
हम्म,
आता शक्तीपीठ महामार्ग, शक्तीपीठ मार्ग
तुमच्याकडे येणारच कसा? म्हणजे माझा म्हणण्याचा उद्देश काय की ते समजायला पाहिजे ना, तर तुमचे प्रवासी वाढणार आणि तिथे समर्पक उत्तर प्रवाशांना दिलं गेलं पाहिजे त्यांच्याकडून. तुम्ही त्यांना सांगा पहिले, आधी त्यांना का विचारा माहिती आहे, ते उरलेल्या 22 सीटचे तुम्ही पैसे भरणार का विचारा शासनाचे, हे नुकसान करणार.
हो.
माझा म्हणण्याचा उद्देश काय आहे, आता जर असं केलं ना तुम्ही, हे जर असं स्ट्रिक्ट केलं ना तर सगळे लक्षपूर्वक देऊन लोकांना समर्पक उत्तर साहेब देणार.
2 ते 3 वेळा मला सांगितलं तरी फोन होणार.
नाही तर तुम्ही इकडे चांगलं काम करणार, ते तावडे चांगलं काम करणार, ते बाकीचे
गेल्या वर्षी चालू.
हम्म,
2-4 जण चांगलं काम करणार आणि तिकडे असं करणार, म्हणजे तुम्हाला पण माहिती नसणार गिराईक तुटतंय थोडक्यात, तुम्ही तुमची लक्ष्मी घालवताय थोडक्यात, असा त्याच्यात हे अर्थ आहे.
हम्म, बरोबर.
आज तुम्ही डेपो वाढवला पाहिजे हो, कमी
आता मी बाहेर फोटो, आता मुद्दाम फोटो
हम्म,
करू नका.
मारला साहेब तुमचा बाहेर राहते, तुम्ही चिंतन काय ते लावलंय ते याचं, त्याच्यात सगळं लिहिलंय, ते सगळं कोऑपरेट करा, हे करा, ते करा, सगळं लिहिलंय चांगलं, पण तसं ते करत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही सगळे करताय पण 2-4 व्यक्तींमुळे जर असं झालं ना तर उपयोग नाही.
तसं हां.
आणि त्यांना पण समजलं पाहिजे, त्यांनी समर्पक उत्तर द्यायला पाहिजे ना, सध्या सर्व्हर डाऊन आहे किंवा तुम्ही कुठे बुवा दुसरीकडे ऑनलाईन करता येईल काय येईल त्याची जरा माहिती तरी द्यायला पाहिजे, म्हणजे ते तिथे तरी प्रयत्न करतील.
हम्म. त्याचं एक ॲप असतं बरं का आपलं STचं, प्ले स्टोअरवर अवेलेबल आहे.
हां हां आता ते सुद्धा ना साहेब, ते सुद्धा ना ते त्यांनी माहिती दिली नाही, गाडी फुल आहे
त्याच्यामध्ये पण रिझर्वेशन करता येतं. हे MSRTC येणे. नाही.
आणि
8 तारीखची. मी विचार करतोय 28 तारीखपासून 8 तारीखपर्यंत गाडी फुल कशी काय बघून सांगितलं.
अरे सगळं बघून त्यांनी सांगितलं, बघून सांगितलं, ते काय नुसतं टोपी नाही का?
बरं.
हे बघा, हे असं आता हे आहेत म्हणून सोडून द्या परत. आणि माणगावचा एखादा आला किंवा पाटवरून आला तर तो म्हणणार अरे गाडी फुल आहे, तर कुठे जाऊया, त्याचा हे होणार ना.
हम्म. हम्म.
आता ह्यांनी कसं रोज स्वामी भक्त असल्यामुळे आम्ही भेटत असतो, त्याच्यामुळे आम्हाला समजलं म्हणून गोष्ट सोडून द्या.
हम्म.
आता माझा
गेल्या वर्षी साहेब 2 दिवस अगोदर आम्ही बुकिंग केलं.
अच्छा.
2 दिवस अगोदर.
तरी मिळाल्या होत्या सीट.
गेल्या वर्षी 2 दिवस अगोदर बुकिंग करून आम्ही गेलो.
आता 28 तारीख म्हणजे माझ्या मते त्यांनी
हो.
11 दिवस, 11 दिवस अगोदर.
त्यांना ज्यावेळी सांगितलं ना, तर मग रविवारी मी परत त्यांना सोमवारी पाठवले, परत जाऊन विचारलं त्यावेळी सुद्धा तेच उत्तर दिलं त्यांनी की फुल आहे गाडी म्हणून.
हो हो, तेच उत्तर, ते गाडी फुल.
त्याच्यानंतर मी 2-4 सीट तरी ऍडजस्ट होतील का बघा म्हणून आमदार कोट्यातल्या म्हणा खासदार कोट्यातल्या म्हणा ते बघूया असे सीट्स मिळतात का, असं ज्यावेळी चौकशी केली त्यावेळी 8 तारीखचं आता काल ओपन करून सगळं बघितल्यानंतर बघितलं तर 20-22 सीट खाली आहे.
हम्म. हां, हां, हां. हम्म.
हे पूर्णपणे नुकसान आहे. मग नुकसानपेक्षा मी काय म्हणतो माहिती आहे, जे रोजचे जाणारे आहेत त्यांना फसवणूक केल्यासारखं आहे ते स्वामी भक्तांची. असं ना साहेब होता नाही आगाराकडनं
आणि आम्हाला अभिमान आहे आमच्या गाडीचा, कुडाळ डेपोची अक्कलकोट आहे म्हणून.
होय.
आज मी अक्कलकोटला 40 वर्ष जातो.
आता काल आमचे रिलेटिव्ह 40 वर्ष आता रिलेटिव्ह जाऊन आले काल आमचे, ते सांगतात आता नवीन गाडी जी निलेश साहेबांचं त्या दिवशी उद्घाटन वगैरे झालं ना, तर ती पुशबॅक वगैरे सीटची चांगली गाडी आहे, ते सांगत होते, कौतुक करत होते गाडी बरी त्रास होत नाही म्हणून.
हम्म, हम्म. हो. हो, नवीन गाडी येस.
ही वस्तुस्थिती आहे.
नाही.
म्हणजे जे चांगलं आहे ना ते लोक चांगलं, फक्त प्रवासी वाढवायला पाहिजे किंवा प्रवासी यायला पाहिजे ना, तर ते ऑलरेडी आधीच नसताना सुद्धा फुल सांगितलं तर नुकसान मग आगारचं करून घेण्यात काय अर्थ आहे?
हम्म. असते, बरोबर.
तुम्ही पण सांगा त्यांना असं असलं काय ते नको ते उत्तर देऊ नका आणि ते त्यांना हे पण करा.
सांग.
काल ना, काल मी काल
आता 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 का कुठे करून देताना
आत्ता तिथं मिळेल, पण ते आता सिस्टीमचं अपडेशन चालू आहे. ते 15% सूटचं ते अपडेट करतायत ना सॉफ्टवेअर, त्याच्यामुळे ते जरा सिस्टीम डाऊन आहे, इथं पण दिसत नाही आहे, थोडा वेळ लागेल. मी सांगतो तसं विचारून, अर्ध्या तासच्या आसपास काहीतरी लागेल.
बघा आता आम्ही 8 दिवस नुसते येरझारा घालतो ती द्यायला सांगा मला लगेच.
अर्धा हे एवढे ना तुम्हाला सांगू, माझ्या वडिलांचा पण परत मला फोन आला.
हं.
हां हां हां.
त्याच्यानंतर हे दोघ तीन जणांना सांगत होते, मला सांगत होते, असं 4-5 जणांना, म्हणजे किती त्यांना एक आतुर हे म्हणजे स्वामींबद्दल हे नाही, आम्ही कायम दरवर्षी जातोय.
होय.
आता स्वामींनी जे उघड केलं असं वाटायला लागलं आम्हाला,
हो, काल मी ना काल ह्याच्यावरून 7:15 वाजता सुटते ना त्या गाडीचं आम्हाला कोल्हापूरपर्यंत रिझर्वेशन द्या, म्हणजे बुकिंग, तर ते म्हणतात कोल्हापूर होत नाही, म्हणजे
बरोबर ना? स्वामींनी
हो, डायरेक्ट डायरेक्ट या.
कर्नाटकातला कोर काय कुठचा कुठे ती.
कोल्हापूरचा स्टॉप येत नाही ऑनलाईन,
नाही, मध्ये त्यांना तो स्टॉप नसतो.
हो, हां.
स्टॉप नसतो कोल्हापूरचा, डायरेक्ट पुणे येत आहे. हॅलो.
पौर्णिमेच्या निमित्तानं गेले 25 वर्ष आमच्या गावचे स्वामी भक्त श्री प्रभाकर काका कुंठे दरवेळी गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने अक्कलकोट वारी करत असतात. त्यांच्यासोबत त्यांचे अनेक स्वामी भक्त जात असतात.
दिनांक 28 रोजी ज्यावेळी कुडाळ बसस्थानकामध्ये त्यांनी रिझर्वेशन संदर्भात गुरुपौर्णिमेच्या निमित्त जाण्यासाठी चौकशी केली, त्यावेळी संपूर्ण गाडी 8 तारीखला फुल आहे म्हणून सांगण्यात आलं. परंतु तरीसुद्धा ते आपल्याला स्वामी भक्तीची ओढ असल्याने अक्कलकोटला जाण्यासाठी विविध मार्गाने प्रयत्न करत होते. परंतु काल असं समजण्यात आलं की ज्यावेळी आम्ही संपूर्ण आतमध्ये चौकशी केली दुसऱ्या स्टाफमार्फत, त्यावेळी आम्हाला समजलं की संपूर्ण गाडीमध्ये 22 सीट टोटल खाली आहे. जर 22 सीट खाली असताना गाडी फुल आहे म्हणून हे स्वामी भक्तांना सांगणं कितपत योग्य आहे? त्या दृष्टीने आम्ही त्याचा जाब विचारण्याच्या दृष्टीने आगार व्यवस्थापकांची आम्ही भेट घेतली. त्यांनी ज्यांनी आम्हाला हे गाडी फुल असल्याचं उत्तर दिलं होतं त्यांच्याशी आता संपर्क साधला. तात्काळ त्यांना तिकीटं मिळवून देण्याचं आश्वासन दिलं. परंतु आम्ही सुद्धा त्यांच्याकडे मागणी केली की जे 22 सीट खाली होते ना, तर त्या सीटचं ते जे सरकारी नुकसान होत आहे आणि अशा कर्मचाऱ्यामुळे होत आहे, तर त्यांच्या पगारातून हे तिकिटाचे पैसे शासनाने घ्यावे आणि त्यांना कारणे दाखवा नोटीस द्यावी, अशी आम्ही त्यांच्याकडे मागणी केली. त्या कर्मचाऱ्यांकडे चौकशी केली असता त्यांनी आम्हाला उत्तर दिलं की ते सर्व्हर डाऊन होतं म्हणून. पण सांगताना 2 वेळा हे ज्येष्ठ नागरिक त्या ठिकाणी जाऊन आले तरी प्रत्येक वेळी गाडी फुल आहे म्हणून त्यांना उत्तर देण्यात आलं.
दोन वेळा.
हे स्वामी भक्तांची ही केलेली फसवणूक आम्ही सहन करणार नाही या दृष्टीने आम्ही त्या ठिकाणी आगार व्यवस्थापकांशी चर्चा केली. त्यांनी आम्हाला समर्पक उत्तर देऊन याच्यापुढे अशा प्रकारची कोणत्याही भाविकांना असो किंवा प्रवाशांसंदर्भात कोणत्याही अशी वागणूक दिली जाणार नाही याचं त्यांनी ठाम आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्या दृष्टीने आम्ही या ठिकाणी आलो.